सह्याद्रीच्या तळी शोभते हिरवे तळ कोकण, राष्ट्रभूमीचे निसर्ग निर्मित केवळ नंदनवन. कोकण म्हटल्यानंतर तुमच्या डोळ्यासमोर काय चित्र उभं राहतं? हिरवेगार डोंगर, निळ्याशार पाण्याच्या खळखळ वाहणाऱ्या नद्या, पांढरे शुभ्र समुद्र किनारे आणि ह्या समृद्ध हिरव्यागार वाड्यांमध्ये राहणारी कौलारू मातीच्या घरात समाधानात आनंदी जीवन जगणारी माणसं, बरोबर ना? पण गेल्या काही वर्षांमध्ये कोकणाच्या विकासाच्या नावावरती मोठमोठे एक्सप्रेसवेज कोकणामध्ये यायला लागले. नेमका आपल्याला कोणता विकास कोकणाचा करायचा आहे असा प्रश्न इथल्या स्थानिकांच्या मनामध्ये निर्माण झाला आहे. कारण हे हायवेज इतके मोठे आहेत की जितके मोठे हायवेज तितकी मोठी निसर्गाची लूट करण्यासाठी इथे प्रकल्प येणार आहेत की काय, अशी कुठेतरी भावना इथल्या लोकांच्या मनात निर्माण झाली. एक मुंबई गोवा हायवे अजूनही कंप्लीट होत नाहीये आणि आता त्याला पॅरलल असलेले ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेज, पुन्हा कोस्टल वेज आणि नागपूर गोवा नावाचा शक्तिपीठ हायवे आता कोकणात येतोय. ह्या संपूर्ण कोकणामध्ये आदिशक्ती आहे, आदिमाया आहे, पंचमहाभूत आहे, निसर्गाची ताकद आहे. आणि आता कोणती शक्ती आपण, ही भांडवलशाहीची शक्ती तर नाही ना जी इथल्या निसर्गाला ओरबाडणार आहे, असा सगळा आता प्रश्न इथल्या स्थानिकांच्या मनामध्ये निर्माण झालेत. आणि म्हणूनच मी या पावसाळ्यात घारपी नावाच्या एका गावात गेलो जिथे हा नागपूर गोवा हायवे कोकणात उतरणार आहे, ज्या हायवेला पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध आहे आणि तो हायवे तिथली शेती संपवून इथली जैवविविधता आणि जंगल संपवण्यासाठी कोकणात उतरून तो गोव्याला जोडला जाणार आहे. तर त्या गावातल्या लोकांच्या प्रतिक्रिया तुम्ही ऐका, त्यांना खराच असा विकास हवाय का, काय म्हणतात गावातली लोक, जरा ऐकून घेऊया. घारपी गाव.
होय, बरोबर.
हां, खूपच सुंदर गाव आहे, म्हणजे सगळ्या बाजूने डोंगर, एका बाजूक चौकुळची बॉर्डर.
हो, ही चौकुळची वरच्या साईडीक बॉर्डर हा.
हा.
समजला. ह्या साईडीक कुंभवडा बॉर्डर हा. ह्या साईडीक ह्यो हनुमानगड हा.
हा हा
फुकेरी, आणि त्या साईडीक फुकेरी.
हा, म्हणजे सगळ्या बाजूने डोंगर आणि मध्ये त्या खोऱ्यात ह्यो गाव.
खोऱ्यात वसलेलो ह्यो गाव हा.
सुंदर गाव आहे. खूप जागृत देवस्थान असं ऐकलंय मी इकडचं.
हो.
आता जो ह्यो शक्तिपीठ म्हणून एक जो हायवे येता तो असं ऐकलंय की ह्या गावातनं असं चाललो तो.
नाही, आता आम्ही ज्या स्पॉटवर उभे आहोत थंयसूनच ह्यो शक्तिपीठ मार्ग निघता.
म्हणजे तुमच्या गावठाणात ना?
हो, गावठाण पूर्ण जे आमचं पूर्वी सगळ्यांची घरं इथेच होती. ही मूळ घरं आमची आहेत इथे, देवस्थानिक घरं आहेत. परत आमचा बाराचा चव्हाटा इथे आहे. इथे आमची ही होळीची जागा आहे आणि ह्या भागामधूनच तर पूर्ण रोड जात आहे. परत तिथे वरच्या साईडला आमचं म्हणजे पाण्याचे जे मुख्य स्तोत्र आहे ते ही
मी असं ऐकलं की ह्या तुमच्या झऱ्याचं पाणी खूप पवित्र मानतात तुम्ही.
हो.
आणि
झऱ्याचं पाणी पवित्र असात, पण आता ही ज्या घरा असतात 11 घरा, त्या 11 घरामध्ये आमचं मूळ दैवत असा, दैवत म्हणजे आमचं आत्मदैवत थोडक्यात असा. पूर्ण गावात आमचं जवळजवळ 70 घरं आहेत.
म्हणजे एक तीर्थ झाला.
तीर्थ असा आणि त्या तीर्थामुळे असं आहे की सर्प जर चावलो तरी पण त्याचा तीर्थ घेतला तर त्या विष उतरता, एवढा आमका अनुभव असा.
विष उतरता.
हा.
तर हे आमचं दोन्ही गावाचं एका पाट्यात असलेलं हे कुलदैवत. आम्हाला आज अशी भीती लागून राहिली की जो आज शक्तिपीठ हायवे होतोय त्याच्यामध्ये हे घर आमचं जाणार असे ते लोक म्हणतात. याचे आम्हाला खरोखरच म्हणजे खूप एक वाईट वाटतं की आमच्या पूर्वजाने जे परंपरा जोपासली होती, जी कुलदैवत इथे आणून त्याची सेवापूजा केली आणि त्याच्या आधारावर आमचं जीवन हे चाललं, सुरळीत चाललं होतं. आम्हाला या गावामध्ये जवळजवळ शहर म्हटलं तर एक 25 किलोमीटर अंतराशिवाय डॉक्टर दिसत नाही. पण ह्या गावात आम्ही जवळजवळ आता 2005मध्ये ST सुरू आली, त्याच्या अगोदर आम्ही पूर्ण ह्या जंगलातच राहायचो. पण हे सर्व ह्या देवीच्या आशीर्वादाने पण त्या शक्तीवरच आमचं जीवन जगायचं. अगदी सरपंच जवळ होऊ दे, कुठला आजारपण येऊ दे, काय झालं तरी ह्या तीर्थावर आम्ही आमचं सर्व काय ते आरोग्य चांगलं चांगलं राहायचं. आम्हाला कुठली बिमारी व्हायची नाही, कारण इथे कुठं खत पाण्याचा आम्ही कुठं वापर करत नाही. आमचं सर्व हे जीवन नैसर्गिक असल्यामुळे आमचं जीवन हे सर्व ह्याच्या ते माऊलीच्या आशीर्वादाने निरोगी असायचं. पण आज अशी भीती वाटते, असं वादळ आलं की एका मार्गाने ते केरळवाले घुसले, दुसऱ्या मार्गाने हा शक्तिपीठ जातोय, परत हे डॅम आता डॅम उत्पन्न झालं आहे, असे अनेक प्रकारचे लोक ह्या गावामध्ये येऊ लागले. आणि या ठिकाणी आम्हाला कोणीच काही विचारत नाही, पण तुमच्या गावात यायचं का, काय करायचं का, डायरेक्टच येतात आणि ते आपण आपले सरकारी ह्याच्या शक्ती जोरावर कामं करतात.
जंगल संपल्यानंतर हळूहळू झरेही आटतात आणि उत्खनन केल्यानंतर जरी कितीही म्हणत असले जमिनी खालून जाऊ किंवा जमिनी वरून जाऊ, शेवटी जमिनी खालून जरी गेले तरी झरे हे डिस्टर्ब होतात आणि त्याच्यामुळे हळूहळू मग त्याचा परिणाम ओव्हरऑल सगळ्यावरच होता.
हो, झरे disturb. हो.
आता तरी ही सगळी गावात म्हणजे गावठाणं तर डिस्टर्ब होतालाच, अगदी झरो ह्या होतलो. आणि माका वाटतं हे आजूबाजूचे डोंगर पण असत, हे पण माका वाटतं डिस्टर्ब होतीत जर ह्या अशा पद्धतीने जर तो आहे.
नाही, नाही, हे निसर्ग सौंदर्य जे ह्या गावामध्ये जे आहे ते पूर्ण डिस्टर्ब होणार आहे. कारण काय, बरीचशी जनावरं इथे आहेत, वाघ आहेत.
मी असं ऐकलंय की वाघान काहीतरी इकडे गाई वगैरे मारले.
जवळजवळ म्हणजे ह्या 3-4 महिन्यात
2
हा
दोन नाही म्हणजे 10-12 तरी म्हशींचा फरशा पाडलेला असा. अगदी रस्त्यावर पण ST वाल्यांना पण ते रस्त्यामध्ये क्रॉस होताना वाघ दिसतोय.
On the spot दिसतो असा.
वाघ दिसतो.
एवढ्या जवळपास ही वाघाची वस्ती आहे.
म्हणजे हो एक वाईल्ड लाईफ कॉरिडॉर असा तरी. आणि ह्या हायवेन तो अजून डिस्टर्ब जातलो, म्हणजे आज त्याचो इतको त्रास हा, उद्या तो आपल्या घरातही येत अशी परिस्थिती आहे.
येऊ शकता.
कारण इतके जंगल संपला आधीच, हे इतके जंगल संपता त्याचे हे परिणाम सगळे आपण भोगतो आता सगळे. आणि त्याच्यात अजून
आणि मुख्य सांगायचं म्हणजे की आमका सरकाराची तशी काही कुठली खास योजना अशी भेटणार नाही, काय कुठलंच काम धड होणार नाही. आणि त्याच्यामुळे आमचा सर्वस्वी जीवन हे आमच्या गावातल्या शेतीवर आणि ह्याच्यावर अवलंबून असतं.
बरोबर.
आणि त्याच्यात आमचं मुख्य पीक म्हणजे काजू.
आणि तेच काजू आता अक्षरशः सगळे या रस्त्याक जातात.
बरोबर. म्हणजे एकतर आपल्याक सरकारी कसलो योजनांचो ह्या नाही, सरकारचो कसलो लाभ नाही, पण आमचो लाभ सरकार घेवचो प्रयत्न करता.
नाही.
होय, होय.
काय तर हेंका इकडे हायवे काढून गोवा जोडूचा, आंबोली जोडूचा, पर्यटन वाढवचा, ज्याच्यात आमचो खरोच कायच फायदो नसतो.
नाही, हा जो ह्यो मार्ग आता प्रस्तावित हा, त्याच्यामुळे, त्या मार्गामुळे ह्या भागात कोणतोही फायदो नाही.
ह्या अगदी बरोबर बोललो. बरोबर.
पूर्ण गावांचा विरोधच आहे.
ह्या पूर्ण गावांचा विरोध आहे ह्याला, कारण का ह्याचा फायदा ह्या गावांना काही नाही.
दुसरो एक मुद्दो म्हणजे असं बोलता बोलता इलो म्हणून, केरळमध्ये गेल्या वर्षी एक मोठा लँडस्लाईड झाला, जर तुम्ही ऐकला असाल तर, वायनाड म्हणून त्या ठिकाणी, आणि अख्खो गाव की नाही त्या ढिगाऱ्याखाली गेलो.
हो.
ह्याचा कारण काय होता की तिकडे काढलेले रस्ते. आता ह्यो जो तुमचो भाग आहे ना, ह्यो सारखो केरळ सारखोच मोठ्या प्रमाणात पाऊस पडणारो भाग हा. इकडे ज्यावेळेस हे रस्ते मारतले ना, त्यावेळेस हे तुमचे डोंगर आहेत ना, कारण ते ब्लास्टिंग होताला.
हो, हो.
ब्लास्टिंग होताला, फक्त रस्ते नाही काढूचे, कारण मोठे त्यांका पोखरूचे असत ते डोंगर, आणि त्यावेळेस हे डोंगर हलान रवतले.
हो.
आणि ज्यावेळेस फ्युचरमध्ये मोठे पाऊस होतले, जे झोळंब्यात जसा मागे लँडस्लाईड झालेला.
उदाहरण म्हणजे आमच्या असण या गावामध्ये ज्यावेळी लँडस्लाईड झालं, झोळंब्यात झाला, त्याच वेळी असण्यात लँडस्लाईड झाला आणि आमचं गाव पूर्ण म्हणजे ब्लॉक झालं.
ब्लॉक झालेलं, तेव्हा रस्तो बंद झालेला.
संपर्क तुटलो.
तुटलो.
शहर आणि गावचं काही येत नाही होत.
होय.
किती कोटी आणि करोड दिले तरी ह्याचो आमका विरोधच रवतलो आणि विरोध आमचो असा.
अरे वा.
कायमस्वरूपी.
मित्रांनो, आज मी ज्या गावात उभा आहे हा सह्याद्रीच्या टायगर कॉरिडॉरमधला, वाईल्ड लाईफ कॉरिडॉरमधला, सावंतवाडी दोडामार्गच्या इको सेन्सिटिव्ह झोनमधला पर्यावरण संवेदनशील गाव घारपी. निसर्गाने भरभरून या गावाला दिलं. आजपर्यंत सरकारने काही दिलं नाही, पण आम्ही निसर्गाच्या जीवावरती इकडे लोकांनी काजू लागवड केली. या ठिकाणी लोकांनी ज्या पद्धतीने इथली झऱ्यांचं पाणी पिऊन ही लोकं जगतात आणि ह्या लोकांची देवस्थानं, या लोकांचे राखणदार हे सगळे या झऱ्या, या रानातमध्येच राहतात. ही लोकं प्रचंड पर्यावरणप्रेमी आहे, पण या पलीकडे जाऊन या पर्यावरणावरती त्यांचं जीवनही अवलंबून आहे. या आंबोली चौकूळच्या खोऱ्याच्या खाली असलेलं हे गाव आता या शक्तिपीठ नावाचा जो महामार्ग येतो आहे, त्या महामार्गामुळे भविष्यात विनाशाच्या एका उंबरठ्यावरती उभा आहे. ह्या गावातून हा हायवे जात असताना हा गाव एका विनाशाच्या खाईत लोटला जाईल की काय, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आज या गावाच्या गावठाणामध्ये मी आणि इथले गावकरी उभो आहोत. या गावातल्या लोकांनी इथे स्टँड घेतलंय की यांचा ह्या अशा प्रकल्पांना किंवा अशा पद्धतीने जे हायवे येत आहेत त्याला विरोध आहे. गावाला तुम्ही इतके वर्ष एक चांगला रस्ता देऊ शकलात नाहीत. या गावाकडे येत असताना आजही खड्ड्यांमधून यायला लागतं, 2 तास या गावामध्ये यायला प्रवास करायला लागतो. या गावामध्ये कुठच्याही चांगल्या, आज जर 4 दिवस पाऊस पडला तर या ठिकाणी एक वायरमन सुद्धा उपलब्ध होत नाही. अशा सोयी सुविधा नसलेल्या गावांमध्ये तुम्ही हायवे आणून नेमका कोणाचा विकास करणार आहात, असा प्रश्न गाववाले विचारतायत.